जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आदिवासी विकास महामंडळात कर्मचा-यांचा वणवा, कोटयावधीचा धान भात खरेदी व्यवहार चालतो राम भरोसे, दप्तर अभिलेखात दिरंगाई, अनियमितता, ते आम्ही नव्हेच, ते धान भात आमचे नाही, अशी भूमिका घेण्याची तयारी. आदिवासी विकासच्या धानाला फुटले पाय, अधिका-यांच्या आशीर्वादाने गुजरातच्या काळ्या बाजारात रात्रीतून होते विक्री, अशा आशयाचे वृत्त जय मल्हार न्यूज चॅनलने प्रसिद्ध केले होते. यामुळे संपूर्ण राज्यातच आदिवासी विकास महामंडळात एकच खळबळ उडाली होती. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित प्रादेशिक कार्यालय नाशिक यांचे मार्फत आधारभूत किंमत खरेदी योजनेंतर्गत नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील आदिवासी भागातील खरेदी केलेले हे धान भात भरडाई करिता म्हणजे तांदूळ काढण्यासाठी मे रेणुका राईसमिल पांढुर्ली सिन्नर नाशिक फाटा यांचेशी महामंडळाने धान भरडाई बाबत करारनामा करण्यात आला होता. गिरणीधारक यांनी धानाची तातडीने उचल करून भरडाई केल्यानंतर एफआरके मिश्रित तांदूळ जिल्हा शासकीय पुरवठा गोदामात जमा करावा, असे आदेश असताना ते धान भात परराज्यात चढ्या दराने विक्री केली जाते असा आरोप स्थानिक कार्यकर्ते यांनी केला होता. तो अधिकाऱ्यांनी फेटाळून धुडकावून लावत हा तुमचा आरोप खोटा असल्याचा दावा अधिका-यांनी केला होता. याबाबत तुमच्याकडे काही पुरावे आहेत का, अशी पुष्टी कार्यकर्ते यांच्याकडे केली होती. त्यामुळे या ट्रक धान भात भरून गुजरात राज्यात जातात याचा छडा लावण्यासाठी सोक्षमोक्ष करण्यासाठी वाहतूक व्यवस्थेवर बा हे ते गुजरात राज्यात पाळत ठेवून पाठलाग स्टेग ऑपरेशन करीत दूध का दूध पाणी का पाणी करीत पुराव्यानिशी ही घटना उघडकीस आणली. याबाबत आदिवासी विकास विभागात महामंडळाच्या एमडी लीना बनसोड यांनी विभागीय चौकशी समिती नेमली असून या समितीमधील उपप्रादेशिक व्यवस्थापक तुषार मोरे, प्रादेशिक व्यवस्थापक RM Bansode यांनी सुरगाणा येथील महामंडळाच्या कार्यालयास भेट देऊन पाहणी केली असता दप्तर अभिलेखात अनियमितता असून कोट्यावधींच्या धान्य खरेदीत कर्मचारी मनुष्यबळाअभावी आंधळ दळतय अन कुत्रं पीठ खातय असेच चित्र या धान भरडाई घोटाळ्यात समोर येण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. धान बा हे येथील खरेदी केंद्रावरून ट्रकमध्ये वाहतुकीसाठी केव्हा भरले याची शहानिशा करण्यासाठी समितीने सुरगाणा ते वासदा राज्य महामार्गावरील बर्डीपाडा येथील गुजरात सीमा तपासणी नाक्यावर जाऊन ट्रक आल्याची वेळ, लोकेशन याची तपासणी करण्यात आली. बा हे येथील खरेदी केंद्रावरून ट्रक कधी भरण्यात आले, ते गुजरात राज्यात कधी गेले याबाबत चौकशी केली जाते आहे. बा हे येथे 3 दिवसीय आदिवासींचा पारंपरिक उत्सव भोवाडा बोहाडा असल्याने ट्रक भरले, मात्र ते बा हे गावात उत्सवाची अलोट गर्दी असल्याने ट्रक बाहेर पडले नाहीत. परंतु गुजरात राज्यात वाहतूक होत असणारे धान हे खाजगी व्यापा-यांचे असावे, ते महामंडळाचे नाही असा दावा महामंडळाकडून केला जात असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजले आहे.
असे असले तरी धानाचे वजन ट्रकसह करताना ट्रक नंबर हा वजन पावतीवर नमूद केला जातो. त्याचप्रमाणे याबाबते पेमेंट हे भरडाई राईस मिल मालकास कोणाकडून, कधी, केव्हा, कोणत्या बँकेतून कोणाच्या नावे मिळाले, या धानाने, भाताने भरलेल्या ट्रक नेमक्या कोणत्या मार्गाने कधी, कोणत्या तारखेला पांढुर्ली येथील राईस मिलमध्ये पोहोचल्या याबाबतचा तपशील सीसीटीव्ही चेक करून हाती येणे आवश्यक आहे. या ट्रकला जीपीएस सिस्टीम का विकसित करून बसवले जात नाहीत? महामंडळ जरी हे धान आमचे नाही असा दावा करत असेल तर हे धान नेमके कोणाचे हे सखोल चौकशीअंती समितीने दिलेल्या वस्तुनिष्ठ अहवाल प्राप्त झाल्यानंतरच सत्य उजेडात येईल. या घटनेकडे सर्वसामान्य नागरिकांच्या नजरा लागल्या असून दशकभरापूर्वी सुरगाणा तहसीलमध्ये कोट्यावधींचा रेशनिंग तांदूळ घोटाळा झाला होता. यामुळे सर्वांच्याच नजरा या घटनेकडे लागल्या आहेत. पुढील चौकशी महामंडळाच्या एमडी लीना बनसोड करीत आहेत. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.